इंदापूरमध्ये आज मविआचा शेतकरी मेळावा पार पडतोय. या मेळाव्याला शरद पवार, बाळासाहेब थोरात, संजय राऊत हे उपस्थित राहणार आहेत. इंदापूरमध्ये हा शेतकरी मेळावा पार पडतोय. शेतकरी मेळाव्याची या ठिकाणी जय्यत तयारी सुरू आहे आणि इंदापूरमध्ये हा शेतकरी मेळावा पार पडतोय. या मेळाव्याला शरद पवार, बाळासाहेब थोरात, संजय राऊत हे उपस्थित राहणार आहेत. तर इंदापूरमध्ये हा मेळावा पार पडतोय आणि या मेळाव्याला शरद पवार, बाळासाहेब थोरात, संजय राऊत हे उपस्थित राहणार आहेत. शेतकरी सुद्धा मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित असणार आहेत. इंदापूरमध्ये हा मेळावा पार पडतोय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्या सोबत जोडलेत. नवनीत नवनाथ, इंदापूरमध्ये शेतकरी मेळावा पार पडतोय, कशा प्रकारे तयारी सुरू आहे या ठिकाणी?
नक्कीच आज इंदापूर शहरामध्ये मार्केट कमिटी या ठिकाणी या महाविकास आघाडीच्या माध्यमातून शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या महामेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून जोरदार अशी जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. खरं तर उन्हाचा तडाखा वाढलेला आहे आणि यासाठी कार्यकर्त्यांना याचा उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी भव्य असा मंडप देखील या ठिकाणी या सभेच्या दरम्यान उभारण्यात आलेला आहे आणि या महाविकास आघाडीच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या शेतकरी मेळाव्याला शरद पवार, शिवसेने शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात हे देखील उपस्थित राहणार आहेत. खरं तर काल इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेतलेली होती आणि या सभेला गर्दी जमू नये यासाठी असा प्रयत्न करण्यात आलेला आहे असं देखील काल बैठकीत चर्चेत ज्यावेळेस बैठक झाली त्या चर्चेमध्ये असा कार्यकर्त्यांना तंबी देण्यात आलेली होती. यामुळे आता या महाविकास आघाडीच्या शेतकरी मेळाव्याला कार्यकर्ते आणि नागरिक जमा होणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
जी धन्यवाद नवनाथ दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.
तर इंदापूरमध्ये मविआचा हा शेतकरी मेळावा पार पडतोय. या मेळाव्याची जय्यत तयारी सुरू आहे. शेतकरी सुद्धा मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत.